नेतेच बाया नाचवून पैसे जमा करत असतील तर ते तरी काय करणार, भास्कर जाधवांची रामदास कदमांवर बोचरी टीका. रामदास कदम यांचा भाऊ अण्णा कदम आणि जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण हॉटेलमध्ये बसून भुरट्या चोरांना पाठवून माझ्या मुलाकडून दहा लाखाची खंडणी आणायला सांगतात. यामध्ये त्यांची काहीच चूक नाही. त्यांचा नेताच बाया नाचवून पैसे जमा करणारा असेल तर ते तरी काय करणार, अशा शेलक्या भाषेत ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांना लक्ष्य केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईतील एका डान्स बारवरून रामदास कदम आणि त्यांचे पुत्र योगेश कदम हे अडचणीत आले होते. यावरून भास्कर जाधव यांनी कदमांना टोला लगावला आहे. तुम्ही आम्ही आमच्या आयुष्यात कार्यकर्त्यांना किंवा इतर कोणालाही अशी वळणे लावलेली नाहीत, असं भास्कर जाधव यांनी म्हटलं. ते मंगळवारी दापोलीत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते आणि यावेळी भास्कर जाधव यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हुरूप वाढवण्याचा प्रयत्न केला. घाबरून जाऊ नका, दापोली असो नाहीतर खेड, तशीच वेळ आली तर आम्ही तयार आहोत. कोणी किती आणि काही केलं तरी दापोली तालुका छमछमला बळी पडणार नाही. ही मी मुंबईत जाऊन उद्धव ठाकरे यांना सांगेन, पुढच्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला दापोलीत विजय मिळवायचा आहे. यासाठी आज पेरा म्हणजे उद्या उगवेल या धोरणानुसार कामाला लागण्याचा सल्ला भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
अण्णा कदम खाली बसतो पॅगोडामध्ये, शशिकांत चव्हाण त्या पागोडा हॉटेलमध्ये बसतात आणि त्या वरती त्यांच्या भुरट्या चोरांना, दलालांना जा दहा लाख रुपये आत्ताच्या आत्ता घेऊन ये. नेताच जर बाया नाचवून पैसे गोळा केला असेल तर कार्यकर्ते काय करतील? कार्यकर्ते काय करतील? बरोबर आहे ना? कार्यकर्ते काय करतील?
Bureau report, S B N Marathi.